पक्षात फूट, एकामागोमाग एक धक्के आणि आता गुलालाची उधळण. हा प्रवास सध्या मातोश्रीवर पाहायला मिळतोय. मुंबई विद्यापीठाच्या सेनेटच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाच्या युवा सेनेनं पुन्हा एकदा वर्चस्व असल्याचं दाखवून दिलं. मुंबई विद्यापीठात 2 वर्षांच्या विलंबानंतर झालेल्या निवडणुकीत 10 पैकी 10 जागांवर युवा सेनेनं विजय मिळवलाय. या विजयानंतर ठाकरे गटाकडून एकच जल्लोष करण्यात आला.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. विजय काय असतो हे आपण काल दाखवून दिलेलं आहे, करून दाखवलेलं आहे आणि ही सुरुवात आहे. असाच विजय आपल्याला येत्या विधानसभेत पण प्राप्त करायचा आहे, त्याची सुरुवात आहे. आठवत असेल, मागच्या वर्षी निवडणूक होणार होती ती ह्या दिल्ली सरकारने, ह्यावेळी सरकारने रद्द केली. नंतर ह्या वर्षी आधी होणार होती ती देखील रद्द केली. एकदा तर निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर रद्द केली, बरोबर ना? आणि त्याच्यानंतर आता आपण पाहतोय की यावेळी जी निवडणूक झाली त्याचा दोनदा हायकोर्टात गेले, एकदा सुप्रीम कोर्टात गेले. मी कोर्टाचे देखील मनापासून आभार मानतो की आमचं त्वरित त्यांनी हिअरिंग ऐकलं आणि जो निकाल न्यायाप्रमाणे मिळायला पाहिजे होता तो न्याय आम्हाला दिला.
Aditya ठाकरेंच्या युवा सेनेनं 10च्या 10 जागा जिंकून भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच ABVPचा धुव्वा उडवलाय. युवा सेनेनं एक प्रकारे पुन्हा एकदा मुंबई विद्यापीठावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आणि या विजयानंतर युवा सेनेकडून मातोश्री बंगल्याबाहेर दुपारी मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. सर्व विजयी उमेदवारांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि माजी मंत्री आदित्य ठाकरेंची भेट घेतली. मातोश्रीवर बऱ्याच दिवसांनी गुलालाची उधळण करण्यात आली. यावेळी संपूर्ण ठाकरे कुटुंब विजयी आनंदात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर राजकीय महत्त्वाकांक्षा डावललं जाण्याचं दुःख आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरील नाराजी यातून एकनाथ शिंदेंनी 21 जून 2022ला शिवसेनेला जोरदार धक्का दिला. बऱ्यापैकी आमदार खासदार शिंदेंसोबत गेल्यावर काही मोजकेच शिलेदार ठाकरेंसोबत उभे राहिले, पण त्यानंतर लोकसभा निवडणुकीत मुंबईत ठाकरे गटानं चमकदार कामगिरी केली. अरविंद सावंत, संजय दीना पाटील आणि अनिल देसाई हे 3 खासदार लोकसभेवर निवडून आले, तर चौथा उमेदवार अमोल कीर्तीकर यांचाही निसटता पराभव झाला. शिंदे गटाकडून एकमेव रवींद्र वायकर अल्पशः मतांनी विजयी झाले. त्यामुळं मुंबईत ठाकरेंचा वरचष्मा राहिला.
त्यानंतर विधान परिषदेतही ठाकरेंच्या शिवसेनेनं धुव्वा उडवला. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब तर शिक्षक मतदारसंघातून जगन्नाथ अभ्यंकर यांचा विजय झाला. त्यानंतर आता मुंबई विद्यापीठात झालेली ही पहिलीच निवडणूक होती. खरं तर सिनेट निवडणूक निकालानंतरचा हा विजयोत्सव ठाकरे कुटुंबियांसाठी अतिशय भावनिक आणि आनंदाचा क्षण होता. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य आणि तेजस हे चौघेही विजय जल्लोष साजरा करत होते. आदित्य ठाकरेंनी आई रश्मी ठाकरेंना कडकडून मिठी मारली, तसंच आईच्या गालावर लेकानं गुलालही लावला. aaditya thackeray आणि तेजस ठाकरेंनी एकमेकांना कडकडून मिठी मारल्याचं पाहायला मिळालं. यावेळी रश्मी ठाकरेंसह वरुण सरदेसाईंच्या आई देखील उपस्थित होत्या. आदित्य ठाकरेंनी त्यांनाही गुलाल लावत त्यांचेही आशीर्वाद घेतले. आदित्य ठाकरेंचा उत्साह पाहून आई रश्मी ठाकरेंच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण दिसून आले. मातोश्री बाहेर युवा सेना आणि शिवसेना कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केल्याचं पाहायला मिळालं. खरं तर येत्या काही आठवड्यावर विधानसभा निवडणूक आहेत आणि त्यामुळंच त्याआधी झालेल्या सिनेट निवडणुकीत ठाकरेंचाच आवाज घुमल्यामुळं महायुतीसाठी मुंबईत धोक्याची घंटा वाजली आहे. Bureau report, Lokmat.com.